नाशिकच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये पाण्याचं संकट हे भीषण होत असल्याने प्रभाग क्रमांक तीनच्या भाजपच्या माजी नगरसेविका प्रियंकाताई माने यांच्या नेतृत्वात महिलांनी हंडा मोर्चा काढलाय.
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, नाशिक महानगरपालिका यांना प्रभाग क्रमांक तीन मधील Saraswati Nagar, Baliram Nagar, Balirajnagar, Ashapura society, Zope garden, Hariom Kapalesh colony, Omkareshwar colony, Manenagar, Gajanan colony, Dattatray Chowk, Chakradhar Nagar, Vrindavan colony, Laxminagar, Audumbar Nagar, Gopalnagar, Vitthalwadi, Ambajinagar, Sai Shivnagar, Ramchandra society, Bhargavram society, Janakivallabh society, Ayodhyanagari, Kalaskar Nagar, Takkar house, Ashtavinayak Nagar, Shivkrupa Nagar, Kamalnagar, Shaktinagar, Joshi colony, Tamboli Nagar, Gunjal Babanagar, Vrindavan Nagari, Savtamali Nagar, Shivchhatrapati colony, Damodar Nagar, Satpura society, Vijaynagar, Sant Janardan Swami Nagar, Mokal Babanagar, Trimurti Nagar, Maungiri Nagar, Shivam Nagar, Mahalakshmi Nagar, Hariom Nagar, Shriram Nagar, Swaminarayan Nagar, Tapovan Taklenagar, Krishnanagar, Ganeshwadi, Sherimala या प्रभाग क्रमांक तीन मधील परिसरात गेल्या एक ते दीड वर्षापासून कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. या संदर्भात अनेक वेळा नाशिक महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी, कर्मचारी, वॉलमन यांच्याशी संपर्क साधला असता जलकुंभावर व फिल्ट्रेशन प्लांटवर जाऊन चौकशीही केली. यामध्ये संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरं मिळाल्याचा आरोपही करण्यात आलाय. प्रभाग क्रमांक तीन मधील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुरळीत होण्याऐवजी जास्तच प्रमाणात वाढत चाललाय. नागरिकांना प्रायव्हेट टँकरने पिण्याचं पाणी उपलब्ध करावं लागत असेल तर प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिक हे आता चांगलेच त्रस्त झाले. पाण्याची नगरी म्हणून ओळख असलेल्या नाशिकमधील जनतेला जर पाण्यासाठी वणवण करावी लागत असेल तर इतर गावांचं काय, असाही प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आलाय. यावेळी प्रियंकाताई माने, धनंजय माने यांनी मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री मॅडम यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिलंय.
पाणी विकत घ्यावं लागतं, त्याच्यामुळे मॅडमकडे आम्ही समस्या म्हणजे काही काही पाणी जा, जात नाही, काही काहींचं खूप म्हणजे पाण्याची खूप तक्रार आहे.
सगळ्यांचे बूम खाली घ्या, सगळ्यांचे बूम खाली घ्या, सगळ्यांनी तबरच खाली घ्या सगळे.
आम्ही विकत पाणी घेतो, विकत पाणी किती घेणार सर आम्ही? आणि त्याच्यामध्ये आमची अशी आमची इच्छा आहे का सगळ्या आमच्या प्रभागात तीन मध्ये आणि तिकडं आम्हाला चांगलं पाणी मॅडमनी बघून आणि व्यवस्थित आम्हाला पाणी सोडावे असं आमची विनंती आहे मॅडमला.
हे सागर, तू पण घे, पण खाली घे.
नाही सोडलं तर आम्ही प्र आम्ही परत मोर्चा करू आणि मॅडमला डायरेक्ट परत आणखी मोर्चा आम्ही घेऊन येणार. पहिले आम्ही आता हंड्याचे मोर्चा इथपर्यंत आम्हाला येऊ दिलं नाही, आम्ही हंड्याचे मोर्चा मॅडमच्या ऑफिसपर्यंत आणणार.
चला.
आम्ही अ, एक तीन दिवसापूर्वी मेसेज पण केला होता की मॅडम, आमच्या प- प्रभागात अशी अशी परिस्थिती आहे आणि मॅडमांना तो मेसेज पाठवल्यानंतर आज आम्ही प्रभागातील सर्व नागरिक, माझ्या मिसेस त्या प्रभागाच्या नगरसेविका प्रियंका माने त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रभागातील अ, महिला भगिनींना घेऊन आज हंडा मोर्चा हा नाशिक महानगरपालिका आयुक्त कार्यालयावर आणला. आयुक्त आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आयुक्त मॅडमांनी सकारात्मक सकारात्मक प्रतिसाद देऊन पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करू असं आता आश्वासित केलेलं आहे. जर हा लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही इथंही करू, नाहीतर रोड जाम करून टाकू. या पद्धतीने आम्ही आज हा इशारा आज दिलेला आहे.
भाऊ, आपण सत्ताधारी असताना आपल्याला मोर्चा आणावा लागतो. विरोधक विरोधक तर आणतातच आहेत, पण आपल्याला सत्ताधारी असताना देखील आणावा लागतो.
हे बघा, हा सत्ताधारी आणि विरोधक हा काही प्रश्न नाही. तसं जर म्हटलं तर मग चार वर्षापासून प्रॉब्लेम चालू आहे. त्यावेळेस अं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे साहेब. म्हणजे हे काय हा हा काय बुवा राजकीय विषय नाही, हा हा जिव्हाळ्याचा विषय आहे, हा पाण्याचा विषय आहे. आणि पाणी नक्कीच पूर्ण मराठवाड्याला असेल किंवा खालच्या प- भागाला नाशिक शहर पाणी पुरवतो आणि नाशिक शहराला पाण्याची इतकी बिकट परिस्थिती झाली तर हे कुठेतरी शोकांतिका आहे. याच्यात सत्ताधारी किंवा विरोधक हा हा न करता नागरिकांना पाणी कसं मिळेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला.
आणि हा राजकीय विषय करू पण नका म्हणून.
चल.
आज आमच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये आज आज आमचं प्रभाग क्रमांक तीन मध्ये राजीव गांधी भवनला आयुक्त मॅडम, खत्री मॅडम असतील यांना आम्ही आज निवेदन दिलेलं होतं की आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार.
पाण्याच्या समस्या
अनेक वर्षापासून आम्ही पाठ पाण्याचा पाठपुरावा करतोय. नवीन टाकी झाली तिथले पत्र दिलेलं आहे, तिथले पाणी पुरवठा चालू करण्यास सांगितलं आहे. पण आमच्या नागरिकांचे असे हाले का आज प्यायला सुद्धा जार विकत आणताय, अक्षरशः बिसलरीचे बॉक्स आणताय, पाणी नाही. घरपट्ट्याला पाणीपट्टी असेल, पाणीपट्टी सगळे लोक आमच्या प्रभाग तीन मधले भरताय, ऑनलाईन असेल असे भरताय, पण त्यांना पाण्याचं जर पाणी मिळत नसेल तर मग आम्हाला हंडा मोर्चा आज आम्ही मानेनगरमधून तर राजीव गांधी भवनला सगळ्या माझ्या भगिनी, सगळ्या ज्येष्ठ नागरिक असतील, आज आम्ही इथं आज आयुक्त मॅडम असतील यांना आज हंडा मोर्चा घेऊन आलेलो आहे. अनेक वेळा सकाळी पहाटे पाच वाजता सुद्धा टाकीवर जाऊन गेल जाऊन गेलो असतील तेव्हा सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केले असतील, पाठपुरावा वर्षापासून करतो पण काही समस्या आमच्या सुटलेल्या नाही. आज आम्ही हंडा मोर्चा घेऊन राजीव गांधी भवनला आलो आणि आयुक्त मॅडमला सांगितलंय आता आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर ठीक, नाही तर आम्ही परत आंदोलन काढू आणि परत राजीव गांधी भवनला हंडा घेऊन मोर्चा घेऊन येऊ, पण आम्ही हंडा मोर्चा घेऊन येणार पण जाणार नाही, हे आम्ही असं हे करतो. म्हणजे इथं आज हे ग्वाही देतो.
आज चाललोय आम्ही पण.
आज आम्ही आज रिटर्न चाललोय.
आम्ही आज कमी नागरिक आलोय, कारण आम्ही त्यांना नाही म्हटलो यायला.
आम्ही आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही आम्ही इथं परत येणार आणि आमच्या पाण्यासाठी आम्ही भांडणार.
मॅडमने सॉल्व केला तर आम्ही येणार, आम्ही जास्त मोर्चा करणार.
आज आम्हाला पाण्याचा अधिकार आमच्या लेडीजला आहे आणि तो पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
आता तरी काही बाहेर काही महिने राहिले, नंतर बाहेर आणि आमच्या कोणी येणार राहिलं.
आणि आमच्या तर टाक्या असून पण पाणी नाही.
Star twenty four fast news Mohan Sahane, Panchavati, Nashik.